आम्ही जी पत्रकार परिषद गेली आज आज जी घेतलेली आहे वर्ल्ड आर्ट कॉन्क्लेव्ह आर्ट एक्सपोची, हा सेकंड एडिशन आहे वर्ल्ड आर्ट कॉन्क्लेवचा. गेल्या वर्षी आम्ही जो वर्ल्ड आर्ट कॉन्क्लेवचे फर्स्ट एडिशन केला होता त्याला खूप ट्रिमेंडस असा आपला आम्हाला सक्सेस आम्हाला मिळाला होता. खूप चांगले चित्रकार त्या ठिकाणी होते. आणि यावर्षी देखील आम्ही जो सेकंड एडिशन करतो आहे त्याची तारीख आहे सहा, सात, आठ, नऊ मार्च. या या कार्यक्रमाच्या वेळीसुद्धा या तारखांच्या वेळी जे आपले जे प्रदर्शन आहे त्यावेळी खूप चांगले कलाकार याच्यामध्ये सहभागी होणार आहेत. वेगवेगळ्या क्षेत्रातले असणार आहेत, काही स्कल्प्टर असणार आहेत, काही पेंटिंग करणारे असणार आहेत, रिअलिस्टिक वर्क करणारे काही लोक आहेत. तर अशा वेगवेगळ्या माध्यमातले लोक किंवा कंटेम्पररी आर्टमध्ये पण इथे चित्र लागणार आहेत. आणि या ठिकाणी अगदी पंचवीस हजारापासून ते करोडोपर्यंत चित्र तिथे लागतात. कारण गेल्या वर्षी शाहूसी सरांचं चित्र होतं ते जवळजवळ तीस लाखाचं चित्र होतं, तीस लाखाच्यापेक्षा जास्त किंमत होती त्याची. आणि आजही त्यांची तशी तशा प्रकारची चित्र लागली होती. दोन करोडचं दोन करोडपेक्षा जास्त किंमतीचं एक स्कल्प्टर तिथं लागलं होतं. यावर्षी देखील अशा प्रकारच्या मोठ्या किमतीच्या काही वस्तू पण लागतील. त्याचबरोबर जे काही छोटे आर्टिस्ट होते त्यांनी वीस पंचवीस हजाराची पण आपली पेंटिंग्स तिथे ठेवली होती, अशा प्रकारची पण तिथे आर्ट तिथे लागणार आहेत. या ठिकाणी सगळ्या प्रकारचं या ठिकाणी म्हणजे जो बायर आहे त्या प्रत्येक बायरसाठी इथं काही ना काहीतरी आहे. म्हणजे असं नाही की फक्त प्रीमियमच आहे किंवा एकदमच लो आहे असं नाही आहे. प्रत्येक बायरसाठी इथं काही ना काहीतरी गोष्ट आहे जी तुम्ही विकत घेऊ शकता आणि तुम्ही या प्र प्रदर्शनाला यावं, जास्तीत संख्येने सगळं यावं. प्रत्येकाला आपलं घर सुंदर असावं असं वाटतं आणि ती एक भिंत जी असते त्या भिंतीवरती काहीतरी असावं लागतं. पण त्या ठिकाणी एक ओरिजिनल आर्ट जर तुम्ही तिथं ठेवलं तर ती एक वेगळीच मजा आहे. आपण तुम्ही स सर्व सांगू शकता की चित्र ओरिजिनल चित्र आहे आणि या आर्टिस्टने केलेलं चित्र आहे. तर ते एक सांगताना पण आपल्याला बरं बरं वाटतं की आपण एखादी प्रिंट लावली तर तेवढी मजा नाही, आपण सांगू शकत नाही कोणी केलं आहे. पण ओरिजिनल आर्ट जेव्हा आपण सांगतो की या चित्रकाराचं हे ओरिजिनल आर्ट आम्ही इथे माझं आहे आणि त्याचे हे चित्रकार आहेत, तो एक वेगळाच आपण आनंद आपल्याला मिळतो. तर या ठिकाणी आम्ही सगळ्या प्रकारच्या आर्टला इथे प्रोत्साहन दिले. आणि तसेच नवोदित कलाकार जे जसं सरांनी सांगितलं मगाशी की स्टुडंट्स लेवललासुद्धा आम्ही काही लोकांना प्लॅटफॉर्म दिलेला आहे. तर नवीन त्या क मुलांनासुद्धा त्यावेळी एक खूप चांगली संधी असेल की त्यांचं चित्र पहिल्यांदाच ते जे जे पासआउट होत आहेत आणि तिथं त्यांचं एका मोठ्या प्लॅटफॉर्ममध्ये चित्र लागतं आहे किंवा आर्ट जे ते ते लोक जे काय आर्टवर्क तिथे प्रेझेंट करणं तिथं लागणार आहे. तर त्यामुळे वेगवेगळ्या प्रकारची तिथे तुम्हाला चित्र पाहायला मिळतील. त्यामुळे जेवढे पण आपले ऑडियन्स आहेत किंवा जे पण आपले कलाकार प्रेमी आहेत, चित्रकार कलेबद्दल ज्यांना आस्था आहे, अशा लोकांनी या ठिकाणी भेट द्यावी, अशा या या चित्रकला प्रदर्शनाला भेट द्यावी आणि पाहावं आणि ज्या भरभरून त्यांनी प्रोत्साहन द्यावं या ठिकाणी. हेच मी तुम्हाला सांगू इच्छितो त्याच्यामध्ये. धन्यवाद.